मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया येथे झालेल्या बोट दुर्घटनेमधील अनेकांना आपले जीव गमवावे लागले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ येथील मूळचे रहिवासी व सध्या डॉकयार्ड मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या जिगरबाज आरिफ बामणे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, कोणत्याही प्रकारचा जातभेद न करता आपले कौशल्य पणाला लावून पस्तीसहून अधिक लोकांचे जीव वाचवले. त्याबद्दल त्यांच्यावर अनेक मान्यवरांकडून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच शिफा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मोअज्जमभाई नाखवा, ट्रस्टी शकील चेलकर व कोकणी कम्युनिटी फोरमचे जॉईंट सेक्रेटरी मुनाफ दादन यांनीही आरिफ बामणे यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान केला व त्यांचे अभिनंदन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.